नमस्कार, मी श्रीनिवास दत्तात्रय यन्नम. पद्मशाली युवक संघटना याची निवड समिती दोन हजार चौ चोवीस पंचवीस सालासाठी मी अध्यक्षपदासाठी इच्छुक असून काल मी अर्ज दाखल केलेला आहे. तरी पद्मशाली युवकांची संख्या भरपूर असून सामाजिक क्षेत्रात पूर्व भागात भरपूर असे सामाजिक संस्था आहेत. त्या युवकांना या ठिकाणी पारदर्शकतेने संधी देण्यात यावी या अनुषंगाने मी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांना लेखी पत्र दिलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने मी त्यांना विनंती केलेली आहे, प्रत्येकांची निवड समिती हा पारदर्शकता व त्या समितीच्या सर्वांसमोर त्यांची पाट पात्रता पाहून पडताळणी करून योग्य तो निवड राजकीय विना तो संघटना स्थापन असावा हा आमचा प्रमुख मुद्दा आहे. मागील पाच दहा वर्षापासून बघतो, यांचे कार्यकर्ता त्यांचा कार्यकर्ता म्हणून विनाकारण जो समाजाची युवक म्हणून समाजासाठी काही देणं नसतात, फक्त त्यांना मिरवण्यासाठी जेणेकरून ते राखी पौर्णिमेच्या कारणानिमित्त त्यांनी विविध प्रकारे गालबोट करणारे काही कार्य करतात. यांना आळा बसण्यासाठी एक आपली भारतीय संस्कृतीमध्ये पद्मशाली महर्षी यांची रथोत्सव हा शताब्दी महोत्सवचा यावेळी भव्य मोठा असं कार्यक्रम होण्यासाठी योग्य व्यक्ती योग्य युवकांची निवड व्हावी व कुठलेही राजकीय गालबोट यात असू नये व युवक संघटनेचे निवड समितीचे फक्त अध्यक्ष सचिव ज्ञाती संस्थेचे असावी हा माझा विनंती आहे. अन्यथा यावर आमचं पॅटर्न टू सारखं दुसरं समिती स्थापन करण्यास आमचीही तयारी असेल. मग त्याच्या सर्वे सर्व जबाबदारी ज्ञाती संस्था अध्यक्ष सचिव असेल, हे मी त्यांना आव्हान करतो. धन्यवाद.